बदलापूरची घटना संवेदनशील असूनही चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणाला राजकारणाचा रंग देत राज्यात महायुतीला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे. बदलापूर बहाना है, निशाणा लाडकी बहीण योजना है असा टोला भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषदेत लगावलाय. तर राज्यातील आघाडीनं पुकारलेला उद्याचा बंद यशस्वी होणार नाही असा विश्वास चित्रा वाघ यांनी व्यक्त केलाय. भाजपच्या ठाणे विभागीय कार्यालयात महिलांवरील होणाऱ्या अत्याचारासंदर्भात चित्रा वाघ यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांवर शरसंधान केलं. यावेळी आमदार निरंजन डावखरे, महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव मृणाल पेंडसे, ठाणे जिल्हा अध्यक्षा स्नेहा पाटील, वर्षा भोसले, भारती चौधरी, अर्चना देसाई, वृषाली वाघुले आदीही उपस्थित होत्या. बदलापूर येथील चिमुकल्यांवरील अत्याचाराच्या घटनेसंदर्भात संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची बदली, SIT नियुक्ती आणि शैक्षणिक संस्थेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. संस्थेवरील संचालक सर्वपक्षीय असून यामध्ये भाजप, शिवसेना, उबाठा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आदींच्या पदाधिकाऱ्यांचाही समावेश आहे. परंतु भाजपची संस्था म्हणून शाळेची बदनामी केली जाते. या प्रकरणात अत्याचार झालेली चिमुकली बाळं असल्यामुळे स्टेटमेंट दाखल होण्यासाठी उशीर लागला असावा अशी शक्यता व्यक्त करत चित्रा वाघ यांनी बदलापूरच्या पालकांच्या आंदोलनात सकाळी 10 नंतर झुंडीनं बाहेरचे लोक सामील झाल्याचाही आरोप केलाय. राज्यात झालेल्या अत्याचार प्रकरणात पीडितांकडून आवर्जून वकीलपत्र उज्ज्वल निकम यांना देण्यासाठी विनंती केली जाते, परंतु या प्रकरणात महाविकास आघाडीकडून उज्ज्वल निकम यांच्या नावाला विरोध केला जातोय. कपिल सिब्बल हे वकील म्हणून चालतात तर उज्ज्वल निकम का नकोत असा सवाल चित्रा वाघ यांनी उपस्थित केलाय. डेव्हिड हेडली, खैरलांजी, कोल्हापूर बालहत्याकांड आदी प्रकरणात उज्ज्वल निकम यांनी न्याय मिळवून दिला होता. याची आठवण वाघ यांनी शिवसेनेला करून दिली. माझं संरक्षण काढून घेऊन मुलींना द्यावं अशी मागणी करणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी निर्भया पथकाच्या गाड्या स्वतःच्या संरक्षणात ताफ्यात वापरल्या. त्यामुळे सुप्रिया सुळे यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत असा टोलाही त्यांनी लगावला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी असताना राज्यात मुला महिलांना जिवंत जाळण्यात आलं, त्यांना मदतही दिली नव्हती. महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर पीडितांच्या कुटुंबियांना सर्वप्रथम मदत दिली गेली होती. याची आठवण करून देत चित्रा वाघ यांनी काँग्रेसच्या एका प्रवक्त्यानं मराठी माणसानं बलात्कार केला असं विधान केल्याकडे लक्ष वेधलं. तसंच या प्रकरणावर उद्धव ठाकरे कोणती भूमिका घेणार असा सवाल केला. ते मुख्यमंत्री असताना क्वारंटाईन सेंटरमध्ये 12 विनयभंगाचे प्रकार झाले होते, तर 2 बलात्काराच्या घटना झाल्या होत्या, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Mumbai Goa महामार्गाचा पाहणी दौरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज स्वतः मैदानात उतरले. या रस्त्यावर जागोजागी पडलेले खड्डे आणि ते बुजवताना येणाऱ्या अडचणी त्यांनी समजून घेत ते मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतायत. काहीही करून गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता नीट करून वाहतुकीसाठी सुरळीत करावा असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिले आहेत. तसंच तातडीनं या मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी रॅपिड क्विक सेटिंग हार्डनर अर्थात M60चा वापर करून हे खड्डे बुजवता येतील का याचाही त्यांनी आढावा घेतला. याबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीवेळीच त्यांनी संबंधित यंत्रणांना हे रस्ते सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सूचनांची कितपत अंमलबजावणी झाली याचाही त्यांनी आढावा या दौऱ्यादरम्यान घेतला. यावेळी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे तसंच NHAI, Panvel महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, वाहतूक पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त ठाण्यातील आनंद आश्रमात जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी त्यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि त्यांच्या गुरु आनंद दिघे साहेब यांच्या समाधीस्थळी शक्तीस्थळाला भेट दिली. यावेळी त्यांनी समाधीस्थळावर अभिवादन करून गुरूंच्या स्मृतींनाही उजाळा दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे यांच्यासह ठाणे जिल्ह्याच्या महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि इतर पदाधिकारी आणि शिवसैनिकही उपस्थित होते. यावेळी सर्वांनी दिघे साहेबांच्या विचारांवर चालण्याचा निर्धार व्यक्त केला. शक्तीस्थळावर झालेल्या अभिवादनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आनंद दिघे यांची शिवसेनेत असलेल्या योगदानाचं कौतुक केलं. आनंद दिघे यांचा आदर्श कायमच प्रेरणादायक राहिलाय आणि त्यांच्या विचारांमुळेच शिवसैनिकांच्या मनात त्यांचं विशेष स्थान आहे. त्यांच्या विचारांवर आधारित कार्य करत राहण्याची प्रेरणा घेण्याचा सल्लाही त्यांनी उपस्थितांना दिला. ठाण्यातील शिवसैनिकांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. आनंद दिघे यांच्या स्मृतींना अभिवादन करून त्यांचं कार्य पुढे नेण्याचा दृढनिश्चय त्यांनी व्यक्त केला. शक्तीस्थळावरील या कार्यक्रमाने उपस्थितांमध्ये एकजूट आणि सामर्थ्याची भावना निर्माण केली. या कार्यक्रमानंतर ठाण्यातील विविध भागातून शिवसैनिकांनी शक्तीस्थळावर येऊन श्रद्धांजली अर्पण केली आणि दिघे साहेबांच्या कार्याचा आदर व्यक्त केला.
16 एप्रिल 1970 रोजी दिल्ली वक्फ बोर्डाने दिल्लीमध्ये केंद्र सरकारच्या जमिनीवर दावा सांगितला. या दाव्यामुळं दिल्लीमधील वाईल्ड सिटी येथील मोरसराय रेल्वे वसाहत ज्या जमिनीवर आहे त्या जमिनीचा वाद कोर्टात सुरू झाला. रेल्वे विभागाचं म्हणणं होतं की ही जमीन त्यांनी केंद्र सरकारकडून घेतली आहे, तर केंद्र सरकारनं दावा केला 60 वर्षापासून ती जमीन स्वतःच्या मालकीची आहे. तसेच वक्फ बोर्ड कायद्याचा आधार घेऊन बेकायदेशीररित्या केंद्र सरकारच्या जमिनीवर कब्जा करून ठेवत आहे.
हे केवळ वरवर दिसणारं उदाहरण, परंतु देशात अशा हजारो घटना घडल्या आहेत. वक्फ बोर्ड एक नोटीस देऊन टाकतं आणि त्या त्या जमिनीची मालकी वक्फ बोर्डाच्या नावावर होऊन जाते. खाजगी जमिनीवर या बोर्डाचा कब्जा होतोच, पण चक्क केंद्र सरकारच्या जमिनीवर सुद्धा या बोर्डाचा कब्जा, हे तर अतीच झालं. न्यायालयामध्ये खटल्याच्या सुनावणीच्या वेळेला सरकार न्यायालयात सांगतं की वक्फ बोर्ड त्यांना मिळालेल्या कायद्याचा गैरफायदा घेत बेकायदेशीररित्या जमिनींचा कब्जा करत आहे, म्हणून वक्फच्या अधिकाराबाबत पुनर्विचार करायला पाहिजे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं नवीन कायदा आणून देशाचं सार्वभौमत्व व संविधान सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.
बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं, अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणार आहेत. पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही. या ठिकाणी आम्ही ठरवलंय, अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, या घटनांमधले जे आरोपी आहेत, आम्ही यांना सोडणार नाही. यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे, अगदी फाशीपर्यंतच्या शिक्षा मिळतपर्यंत शांत बसायचं नाही, असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही.
शिवसेनेचे उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या दरवर्षीच्या प्रथा परंपरेनुसार माजी नगरसेवक शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे आणि माजी नगरसेविका ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीनं आझादनगर परिसरातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आनंद पार्क येथे शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आला. स्वर्गीय अनंत तरे यांची कित्येक वर्षांची गोरगरिबांना मोफत वह्या वाटप करण्याची प्रथा स्वर्गीय अनंत तरे यांचे बंधू माजी नगरसेवक संजय तरे आणि माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांच्या प्रयत्नानं सुरू आहे. यावेळी 10,000 वह्यांचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना करून खाऊचं वाटपही करण्यात आल्यानं विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण झाला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक संजय तरे आणि महेश्वरी तरे यांनी दरवर्षी असंच सहकार्य मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. यावेळी शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पेलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश मालू भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, मनोज पाटील, आझादनगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दंत, महिला शाखा प्रमुख जया बामगुडे, युवासेनेचे समन्वयक सागर माने, कार्यकर्ते संतोष नांदगावकर, किसन गुप्ता, सचिन आरडे तसंच पदाधिकारी आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जात आहे. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी 21 कोटी 68 लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे.
टेंभीनाका येथे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान शिवसैनिक एकत्र आले. माजी खासदार राजन विचारे आणि जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिकांनी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सामान्य शिवसैनिक कार्यकर्ते आणि नेत्यांनी एकत्र येऊन धर्मवीर आनंद दिघे यांच्या कार्याला उजाळा दिला आणि त्यांच्या प्रेरणादायक जीवनाच्या आठवणींनाही उजाळा दिला. श्रद्धांजली अर्पण करताना अमर रहेच्या घोषणाबाजी करण्यात आली. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कार्याचं स्मरण करणं आणि त्यांची शिकवण पुढे नेणं या उद्देशानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमानं एकात्मतेचा आणि श्रद्धेचा संदेश दिला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांनी या पवित्र स्थळी नतमस्तक होऊन दिवंगत नेत्यांना आदरांजली अर्पण केली.